पंढरीची वारी आहे माझ्या घरी या भागासाठी आज आपल्या सोबत आहेत माण तालुक्यातील बिदाल येथील माऊली आहेत. त्या माऊलींचं काय नाव आहे आणि त्यांनी तुळशीची माळ गळ्यात का घातलेली आहे आणि त्यानंतर त्यांच्या जीवनात कसे बदल होत गेले, अशा विविध प्रश्नांशी आपण गप्पा मारताना त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, नाव काय तुमचं?
आबा.
आडनाव काय आहे?
आबाजी बापू येलमर.
यलमर.
येलमर.
वडिलांचं?
वडिलाचं बापू.
आईचं?
गीताबाई.
बर, भाऊ तुम्हाला आहेत का?
भाऊ होत तरी संपलं.
वारले ते?
वारलं.
काय नाव आहे ते त्यांचे?
त्यांचं नाव एकाचं दगू, एकाचं साहेबून, एकाचं लक्ष्मण.
बर, बहिणी?
बहिणी बहिणी नाही.
बहीण नाही?
नाही, बहिणी होते ते दोन्ही संपल्या.
वारले ते?
हा.
बर, वडील काय करत होते?
वडील आपले चाकरी धरायचं, मेंढरे शेरड काय कोणाची बी राखायची शेतकऱ्याची, कारण जमीन नाही, गावात जागा नाही. नंतर ही एक जणाच्यात मी चाकरी राहिलो, त्या मालकानं हे उपकार केलं.
आणि हे घर दिलं का?
घर दे, घरातली जागा दिली.
शाळा वगैरे काय झाले का?
शाळा काय थोडीशी झाली, प्रौढ शिक्षण, सही करायला येते तेवढी.
बाकी काय नाही?
काय ना बाकीचं.
सही ती म्हणजे वाचायला पण येत आहे तुम्हाला?
येते मोठ्या अक्षरातलं.
बर बर, मग तुम्ही पण वडिलांच्या सारखंच काम केलं का?
हो, चाकरीत 35 वर्षे.
बर, मग आता मला सांगा, आता तुमच्या गळ्यात तुळशीची माळा आहे, तर हे कसं सुचलं म्हणजे घालावे आपण आणि पंढरपूरला जावं?
हा. पंढरपूरला गेलो. पंढरपूरला गेल्यानंतर भजनात जायचो.
बर, हा.
भजनात जायचो तेव्हा बांधणारा ग्रुप होता आणि म्हणला तुम्ही भजनात जाताय का, तर ही वस्तू तुमच्या पैसे आहे म्हणून मग तुम्ही माळा घाला आणि ही माळा शिवाय ह्या दिंडीत यायचं कर्तव्य नाही तुमचं. ही श्रीमंताची दिंडी आहे, गरिबाची नव. आपला पंथ ह्यो श्रीमंतातला आहे, गरिबातला ह्यो गोंदवलेकर महाराज नाही, श्रीमंतातला आहे. जमीन मुबलक, सगळं शेती मुबलक, त्याचं कोणतं कमी नाही त्या गुरुला.
म्हणजे पंढरपूरला?
हा हा, शेती गोंदवल्याला.
हा.
गोंदवल्यात त्याला जगातला श्रीमंत साधू म्हणजे गोंदवलेकर महाराज आहे.
हा, पुढे काय घडलं मग?
मग पुढं भजनाला जायला लागल्यावर पूर्वी त्या गोंदवलेकर महाराजाच्या पंक्तीला बसायला कापड घालून काढून बसायचं, रांगोळीच्या ह्याच्यात थाटात जेवण करायचं असतं. मग आम्ही जो जेवायला बसलो तो आमच्या गळ्यात माळा कुठं आहे? मग दिंडी चालक का म्हणला, अरे तुम्ही ह्या वारीत येता या, पण तुम्ही माळा घाला तर वारीत या.
हे कुठे सांगितलं तुम्हाला?
हे आम्हाला वारीत जात चालू वाटेला सांगितलं.
बर.
पंढरीला जाताना.
म्हणजे गोंदवलीच्या दिंडीत तुम्ही निघाला होता का?
दिंडीत चाललो होतो, जातच होतो पहिल्यापासून.
बर, माळ नव्हती तरी?
नव्हते तरी जात होतो.
बर.
मग अशा 5-7 वर्ष ती वारी केली बिनमाळाची, आणि नंतर मग माळा घातल्यावर एक 10-15 वर्ष वारी केली.
बर, कशी वारी केली? म्हणजे आळंदी ते पंढरपूर का?
आळंदी ते पंढरपूर तिकडून येणार फलटणपर्यंत, आणि फलटणातनं इकडे येणार आणि ह्या दिंडीतनं पंढरपूरला जाणार.
बर.
आणि मग आमच्या चांगल्या ओळखी पडल्या प्रत्येक वारीला जायला. मग भजनाचं आमचं ठेवं जमलं.
बर.
जागोजाग भजनं आमची घ्यायची, फोटो घ्यायची, जेवण करायचं आम्हाला सेपरेट.
हा. बर.
आता आमच्या तिथे म्हणजे ते जेवण सगळं दिंडीतलं गोडच असणार.
भजन कसं कसं म्हणत होतं? आता ही एक तुमच्याकडं एक तारी आहे.
हा.
मग एक तारी ते कसं प्रकार भजनाचा कसा होता तुमचा?
आमचा भजनाचा म्हणजे मग असा होता की आम्ही जर सुरुवाती करायला गेलो तर आम्ही गुरु विष्णू गुरु ब्रह्मा गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुये नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र तया आठविता महापुण्य राशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. कुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ही सुरुवात आमची. आणि मग तिथनं मग परत मग हे रूपावला अभंग, ध्यानावला अभंग.
मग तुम्ही तर नुसतं प्रौढ शिक्षण शिकलेलं होतं.
हो.
अभंग कसं गायला किंवा ते कसं?
ऐकून.
ऐकून.
ऐकून, काय वाचक नाही काय नाही. तुम्ही गायला अभंग, तुम्ही ध्यानात ठेवणार आणि परत मी गाणार, असं अभंग ती पाठ झालं. मग अभंग असं पाठ झालं की बरंचसंच अभंग पाठ झालं.
बरं, आता एक सांगा, म्हणजे बऱ्याच वेळेला लोकांना म्हणजे व्यसनाची हे असतं.
हो.
तसं काय एखादं व्यसन होतं का तुम्हाला?
सर्व.
कशाचं होतं?
गांजावडीच होतो.
बर.
गांजावडीच होतो म्हणजे लय गांजा वाढला आणि त्या गांजाच्या नादात आम्हाला हे सगळं घडलं.
बर.
नाहीतर आम्हाला आमचा म्हणजे पेशा रामोशाचा, आम्हाला कशात ह्यात भक्तीचं नाही सुख दुःख आहे. पण जसं ह्यातनं ह्याच्यात उतारलो असा आम्हाला म्हणजे सगळ्यातनं अनुभव आला की ह्या पाखराला चारा दिला तर आपल्याला त्याचं पुण्य लागल.
कुत्र्याला तुकडा टाकला तर त्याचं पुण्य लागल. जेवताना देवाचं नामस्मरण घेतल्या बघा ताटावर अन्न खायचं नाही. ही परत संस्कार मनात वाढलं.
म्हणजे माळ घातल्यानंतर हे सगळे संस्कार आले.
हा, सगळं संस्कार वाढलं, त्याच्या आधी काय नाही.
आणि माळच घातली नसती तर?
माळ घातली नसती तर मग हे असंच.
म्हणजे काय झालं असतं काय?
आता काय म्हणजे कुठल्या बी वाईट मार्गात शिरलं असतं.
बर.
हा.
म्हणजे चांगल्या मार्गात आलाच नसता.
हा, कसं येणार माळ नाही म्हटल्यानंतर?
मोकाटच की.
हा.
तुझ्या माळामुळे बंधनं आले आणि हे संस्कार आले.
संस्कार आले.
वारीला जाणं किंवा भजन कीर्तनातनं हे आलं.
वारीला जाणं हा, पण
आता तुम्हाला वारीला जाताय का नाही किंवा भजनातनं ह्याच्यातनं काय मिळतं नक्की?
नक्की आम्हाला समाधान काय मिळतंय, चार नामं गायली देवाची त्या दारात बसून, त्याचं समाधान आम्हाला वाटतं की बाबा आपलं एक चित्त देऊन माणसं ऐकते ती आणि आपण त्याचं चांगल्या पद्धतीनं देवाचे नामस्मरण त्याच्या दारात घेतोया, असं एक आपल्या मनाला वाटतं.
मग आता हे एक तारीचं तुम्ही कसं काय वाजवता काय ते ही भजनाची पण एक प्रकारच आहे ना ते?
हो, भजन.
बर. मग आता वारकऱ्यांना वारीत गेल्यानंतर तर वेगळा काय आनंद काय मिळाला तुम्हाला त्याच्यातनं?
आनंद, सुख समाधान.
सुख समाधान.
सुख समाधान. आमच्या आम्ही असली माणसं असून शनी आमच्या लोक पाया पडते की त्याचं केवढं आम्हाला कौतुक वाटतंय का, तर ही पांडुरंगाचा शिक्का आपल्या पैसे आहे म्हणून ती येते ती, नाही तर कोण आपल्याला विचारतो?
बरोबर आहे की.
हा, <laughs> आपल्याला कोणी विचारित नाही.
शिक्का आहे गळ्यात म्हणून.
हा, शिक्का आहे पांडुरंगाचा भगवंताचा म्हणून आपल्याला ती आलेलं आपल्याकडे जी माणसं आपल्यापाशी ही जर नसतं तर आपल्याला म्हणजे हे पडेल हो पडेल हो तिकडे.
वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. आषाढी कार्तिकी एकादशीला आलो देवा तुझ्या तुझ्या दर्शनाला, आबिरा बुका वाहू देवाच्या चरणावरी, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. वाही चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत.
नामदेव चोखा मेळा संत थोर झाले, भोळी भक्ती तुकोबाची वैकुंठाला गेले. दास विनवितो जोडून दोन्ही हात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत. का तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत.
मला सांगा आता दादा, हे खरं तर मोठा अभंग तुम्ही गायलेला आहे, हे लक्षात कसं तुमच्या राहत होतं?
बोला. हा.
म्हणजे ऐकायचं मग ते कसं तुमचं म्हणजे?
मग ते ऐकू सगळं अभंग आहे. अभंग चांगलं माझं ईशाक अभंग आहे पाठ तोंडी.
गवळण एखादी काय एखादं कडवं?
गवळणी बी आहे ते.
म्हणा बरं एखादं.
काना पदराला माझ्या धरू नको धरू नको सोड, काना पदराला माझ्या धरू नको धरू नको सोड. जाऊन सांगीन नणंद मामोजीला, मोडीन तुझी तरी खोड. काना पदराला धरू नको धरू नको सोड. तो
एक सांगा दादा, खरं तर तुम्ही आता अभंग गवळण गायलेले आहे, पण तुम्हाला सगळ्यात आवडलेला अभंग कुठला आहे की जो तुमच्या सातत्याने एक आवडता अभंग असतो प्रत्येकाचा, तो तुमचा अभंग कुठला होता आवडता?
बोला. हा. आवडता अभंग सगळंच चांगलं आहे बरं का. त्या नंबर येण्यावर गायकीवर सगळं आहे. अभंग आहे तर बरंच अभंग आहे तर परत दुसरं म्हणून जाऊ का एक?
हा, दाखवा की.
भक्त कुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, धनी मला बी दाखवना विठुरायाची पंढरी, धनी मला बी दाखवना विठुरायाची पंढरी.
धन्यवाद. खरं तर दादांचं शिक्षण कमी झालेलं आहे, म्हणजे प्रौढ साक्षरच्या शाळेत गेलेलं दादा, पण दादांनी मुलाखत देताना खरंच एक वेगळं पण त्यांनी सांगितलेलं आहे. आणि विशेष म्हणजे
लांबच बोर आहे.
गोड स्वरात दादांनी अभंग गाऊन आपल्या माणदेश भूषणच्या प्रेक्षकांना दाखवलेला आहे. दादा, तुम्ही माणदेश भूषणला मुलाखत दिल्याबद्दल आणि गोड अभंग गायल्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद.
धन्यवाद.